राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यासमोर झालेल्या आंदोलनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने नागपुरातील संविधान चौकात बुधवारी जोरदार आंदोलन करण्यात आले. आव्हाडांवर कारवाई न झाल्यास चांगला धडा शिकवू, असा इशारा देखील भारतीय जनता पार्टीने दिला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आव्हाड मुर्दाबाद, शरद पवार के लाले को, शरद पवार के लाले को, शरद पवार के लाले को।
देशभर ही जी काल जितेंद्र आव्हाडांनी कृती केलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मीडिया समोर असताना त्यांनी फाडून टाकलेला आहे, हे एक निषेधार्ह कार्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, संविधान आणि आरक्षण या बाबतीमध्ये कोणतीही कृती कुणीही करायची असेल तर ते अनावधानाने नाही, सावधानतेने करायची असते. त्यांनी काल स्पष्टीकरण दिलं की अनावधानतेने झालेलं आहे. अनावधानता कशी आहे? सावधानता तुम्ही बाळगली पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी. जेव्हा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनता पक्षाच्या विरोधात सांगायच्या वेळेस फार तीव्रतेने सांगता, तर कृतीमध्ये अवलंबत असताना बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही सार्वजनिकरित्या फाडता, तुम्हाला शरम वाटली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करा, नुसतं माफी मागून कार्यक्रम चालणार नाही.
काल महाडच्या चवदार तळ्याच्या ठिकाणी शरद पवाराची अनौरस औलाद असलेल्या जितेंद्र आव्हाडाने ज्या पद्धतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचं घृणित आणि या महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला लाजवणारं कृत्य केलं, या कृत्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शहरांमध्ये अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करतो आहोत. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष, पाण्याचा समतेचा संघर्ष ज्या परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लढला, ती लढाई दलित विरुद्ध ब्राह्मण किंवा ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर किंवा दलित विरुद्ध मराठा अशा पद्धतीची नव्हती. ती लढाई होती समतेच्यासाठी, ती लढाई होती पिण्याच्या पाण्याच्यासाठी, मानवी हक्कासाठी, मानवी मूल्यांसाठी. आणि या पद्धतीचा इतिहास जर आव्हाडाला माहिती नसेल किंवा त्याचा राजकीय बाप असलेल्या शरद पवाराला माहिती नसेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्याचं संशोधन त्यांनी केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं घृणित कृत्य करणाऱ्या आव्हाडावर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आता पुढाकार घेऊ. आणि जोपर्यंत त्याला अटक करणार नाही, जोपर्यंत तो फटका खाणार नाही, जोपर्यंत त्याचा राजकीय बाप असलेला शरद पवार या संदर्भातलं स्पष्टीकरण देणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पक्षाची लढाई आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनात आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात अशीच अविरत सुरू राहील.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.